शेतकरी मित्रांनो नमस्कार, महायोजना दूतमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपल्या महायोजना दूत चॅनलचे जे आहे ते 17,000 सबस्क्रायबर, 17,000 सदस्य जे आहेत ते पूर्ण झालेले आहेत. सर्वांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो, सर्वांचे आभार मानतो. तुम्ही सर्वांनी मला प्रतिसाद दिला, कारण मी व्हिडिओ टाकत होतो, काही वेळा चूकसुद्धा झाली, ह्या चुकीचे दुरुस्त करण्याचे आम्ही प्रयत्नसुद्धा केले आणि योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचे प्रयत्न केले, त्यामुळे तुम्ही मला भरभरून प्रतिसाद दिला आहे. परंतु आता या जे काही आपल्याकडं टेक्निकली व्हिडिओ होते, तर या काही यूट्यूबच्या पॉलिसीज असतात, त्याच्यामुळं हे टेक्निकली व्हिडिओ मिक्स कंटेंट टाकणं शक्य होत नाही. आता हे आपलं जे काही BJ technical नावाचं एक चॅनल आहे, आपण आज चालू करत आहोत. या चॅनलवर टोटली आपल्यासाठी जे आहे ते टेक्निकल नॉलेज असलेले व्हिडिओज, म्हणजे मोटर वाइंडिंगपासून जे तुमचे साधे उपकरण जसं मोटर कंट्रोलर असो, प्रायमरी उपकरणामध्ये जे प्रॉब्लेम आहेत ते पूर्णपणे त्याच्यामध्ये सोल्युशन कसं करावं या संदर्भातले रेग्युलर व्हिडिओ या चॅनलवर येत राहणार आहेत. आणि जे विद्यार्थी आहेत, शिकाऊ आहेत, त्यांच्यासाठी सुद्धा एक नॉलेजेबल चॅनल असणार आहे की मराठीमध्ये आपल्याला आम्ही मोटर वाइंडिंग कशा पद्धतीत करायची, इतरही इलेक्ट्रिकल इलेक्ट्रॉनिक्स डिव्हाइसेस कसे दुरुस्त करायचे, सर्किट रिपेअर कसे करायचे, ह्या सर्व गोष्टीचं नॉलेज जे आहे ते या चॅनलद्वारे आपण देणार आहेत. आणि महायोजना दूतच्या चॅनलवर आज रेग्युलर जसे व्हिडिओ येतात, जसे शासकीय योजनेसंदर्भातले व्हिडिओ येणार आहेत, जसं की त्यामध्ये शासकीय GR असोत, विविध योजनाचे फॉर्म कसे ऑनलाईन पद्धतीने भरायचे असोत, किंवा मग बिझनेस आयडिया संदर्भातले व्हिडिओ असोत, आणखीन काही सोलार संदर्भातले व्हिडिओ असोत, हे सर्व व्हिडिओ त्या चॅनलद्वारे आपले येत राहणार आहेत. आणि टेक्निकल व्हिडिओ जे आहेत ते BJ technical या चॅनलवर टोटली आपले व्हिडिओ येणार आहेत. त्यामुळं या चॅनलला सुद्धा तुम्ही सबस्क्राईब करा, त्याची लिंक सुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे चॅनलची, त्या चॅनलला सुद्धा आपण सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमच्या ज्ञानामध्ये भर पान टाकण्यासाठी आम्ही हे चॅनल चालू करत आहोत. आणि शेतकऱ्याला नक्कीच हे चॅनल उपयोगी पडेल, कारण याच्यामध्ये कसं असतं की आपल्याला भरपूर वेळा आपले जे काही उपकरणं असतात त्याच्यामध्ये बिघाड होते, छोटा जरी प्रॉब्लेम असला तर आपण लगेच आपल्याला मेकॅनिकलला बोलवावं लागतं आणि मेकॅनिकलला बोलवल्याच्या नंतर त्याच्यामध्ये आपला वेळ जातो, पैसा जातो. त्यामुळे या छोट्या छोट्या प्रॉब्लेमचे सोल्युशन नक्कीच या आपल्या चॅनलद्वारे, छोट्या व्हिडिओद्वारे, याच्यामध्ये प्रॅक्टिकली आणि थेरॉटिकली दोन्हीही पद्धतीने व्हिडिओ आम्ही टाकणार आहेत. त्यामुळं या चॅनलला आवर्जून तुम्ही सबस्क्राईब करा आणि याच्यावर जे येणारे व्हिडिओ आहेत ते नक्कीच तुमच्यासाठी नॉलेजेबल व्हिडिओ असतील, तुमच्या ज्ञानामध्ये भर टाकणारे व्हिडिओ असतील. त्यामुळे या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. जसं तुम्ही आम्हाला महायोजना दूतला प्रतिसाद देताय तसंच या चॅनलला सुद्धा तुम्ही प्रतिसाद देत राहा. नक्कीच तुमच्या ज्ञानामध्ये भर टाकण्याचं काम आम्ही करत राहू. धन्यवाद.